थांबा, हे उतरू जा. घ्या. राहा उभा त्याच्यापाशी, मागं उभा राहा.
घ्या लवकर पटापट.
पुढे बसा. हा.
चला घ्या लवकर, जाऊ दे, सतत वेळ झाला आपल्याला.
मागायला लावणार बरोबर.
मी घेतलंच नाही तर आम्ही घेतलंच नाही.
सांगा की बाकी.
काल संध्याकाळी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी मिलिंद पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झालेली होती की पेनूर येथून येणारी एक गाडी आहे, त्या गाडीमध्ये चंदन त्या ठिकाणी चोरट्या स्वरूपात वाहतूक करत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी तालुका पोलीस स्टेशनची API Olekar त्यांच्यासोबत पंढरपूर तालुक्याची टीम सह वनपाल पत्की मॅडम व 2 सरकारी पंचांसमक्ष आपण त्या ठिकाणी गेलो होतो. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने 3 रस्ता या ठिकाणी आपण नाकाबंदी लावली. या नाकाबंदीमध्ये पेनूर मार्गे येणारी एक इर्टिका गाडी होती. त्या इर्टिका गाडीची आपण ज्यावेळेस झडती घेतली त्याच्यामध्ये आपल्याला चंदनाचे साठा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. याच्यामध्ये 3 पोती आपल्याला भेटलेली, एकूण 138 किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या.